तर नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सध्या खूप धावपळ चालू आहे, पण एवढ्या धावपळीतून सुद्धा वेळात वेळ काढून आपण रविवारचा पुसद बैलबाजार चा व्हिडिओ घेतलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला आवडलेली बैलजोडी आपण त्या मालकाचा मोबाईल नंबर दिलेला आहे, फोन करून त्या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि आणखी गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण या व्हिडिओमागं मेहनत खूप आहे. पहिली गोष्ट तर मी एक दीडशे किलोमीटरवरून फक्त बैल बाजारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आलेला आहो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्या कामं खूप वाढलेले आहे, पाहू शकता मागं गव्हाला पाणी द्यायचं राहिलेलं आहे, पण ह्या सर्व कामातून वेळ काढून आपण हा व्हिडिओ बनवतो. तर आपली जबाबदारी आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकारापर्यंत शेअर करा. कमीत कमी दहा हजार व्ह्यू आपल्याला या व्हिडिओला भेटले पाहिजे. आणि सुंदर बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर याच्यापैकी कुठलीही बैलजोडी आपल्याला आवडली तर त्या जोडीचा व्यवहार आपण <clears throat> त्या मालकाला फोन करून करू शकता, नाही का. तर ठीक आहे. मग ह्या बैल दादा कसा आहे दादी?
ते सेल करे.
सेल कराय का?
हो,
मग कामागिमाला चांगलं आहे का?
कामाला चांगलं.
बरं, काय किंमत होती याची?
एकाची जोडी आहे.
जोडी आहे का हे? कोणता आहे हे का?
ते आहे सहा हजार.
ते दादी कसं आहे मग? सहा दात सेल कर.
हो, जोडीचे पंचावन्न हजार सांगायला.
जोडीची किंमत काय सांगता? पंचावन्न हजार.
हो, ते एक तर
हे एकटंच आहे का? हे दाती कसं आहे?
दाती सहा आहे ते.
सहा दात का? याची किंमत अठ्ठावीस. आणि हे जोडी
अवधात दोन
कामाला चालू आहे का ही? हां हां. जोडीची किंमत पन्नास हजार. आणि ते पलीकडचे गोरे? बरं, त्याची किंमत जोडीची तीस. बरं, मोबाईल नंबर सांगून एकदा.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच. ठीक आहे.
कसं काय बैल दाती आहे?
सहा सात हजार.
दोन्ही सहाच आहे का?
हो.
आणि कामा गिमाल
कामाला लावून देतो नागराला.
काय मारते गिरते का?
नाही नाही, मारत नाही, लय शाहू.
बरं, काय किंमत सांगता याची?
सांगोल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये. व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हो.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
सत्तर अठ्ठावन्न साठ पासष्ट पंचवीस.
सत्तर अठ्ठावन्न साठ पासष्ट पंचवीस. हे गोरं कसं काय आहे?
नाही, अवजात गोरा आहे.
अवधात आहे का?
हो, वासर दोन्ही अवजात.
एक जोडी आहे का एकच आहे?
नाही नाही, एकच.
मग एकच काय कामागिमाला लावलं काय?
नाही नाही,
बरं, याची काय किंमत आहे?
त्याची पंचवीस म्हणाली.
पंचवीस सांगायले का? आणि धामण्याची?
धामण्याची साडेबावीस.
साडेबावीस. बरं, मोबाईल नंबर?
एक्क्याण्णव बारा एकतीस अठरा एक्केचाळीस.
एक्क्याण्णव बारा एकतीस अठरा एकेचाळीस. बरं, शेत आपलं?
हो.
बरं मामा, नाव काय आपलं?
यमुनाजी कुलाल काकडदा.
बर बरं बरं. मग हे जोडी आपलीच आहे नाही का?
हो.
जोडी दाती कशी आहे?
चार सहा सहा.
दोन्ही सहा सहा नाही का?
हो.
आणि कामा गिमाल कसे आहे?
कामाला मग चांगले आहेत.
कामाला चांगली आहे. काय मारती गिरते?
नाही मारत नाही, काही नाही.
बरं, जोडीची किंमत का का मग?
त्याची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगता नाही का? एक मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव साठ त्रेचाळीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव साठ त्रेचाळीस. बरं,
हे बी आपलं.
हे आपलंच आहे का? बरं. काका, दाती कसं आहे मग हे?
हा.
दाती कसं आहे?
चार हजार आहे.
चार दात आहे का? कामाला चालू आहे?
हा, याला जोड आहे, याला.
जोडी येते का याचा?
हा, या.
कामाला चालू आहे?
हो, कामाला चालू आहे.
बरं, मग याचं समजा जोडीच विकायची का?
हा.
जोडीच विकायची का एक?
जो हा, जोडीची विकायची.
बरं, जोडी आल्यावर पाहू मग आपण काय.
हो.
ठीक आहे.
पाटील बैल घेतले तिथं कुठे तरी पाहिले सवण्याला फिवण्याला तिथे.
बरं काकाजी, एक आपलं नाव सांगून द्या.
गणेश बळीराम जाधव, वडसत तांडा, तालुका pusad.
गाव काका आपलं? वडचं तांडा नाही का, तालुका pusad. मग हे जी जोडी आपली धामणी, हे दातान कशी आहे आता?
हो, हे दोन चार.
दोन चार.
हो, हे अलीकडला आहे, ते चार दात.
दोन कोणता आहे? अलीकडचा दोन दात, तो चार दात नाही का?
हो, ते पण चार दात.
ब ते पलीकडचाही चार दात.
हो,
मग हे जोडी समजा कामाला लावलेली आहे का?
एक नंबर.
कामाला चांगले.
कामाला लावून देऊ, लावल्याच्या नंतर पैसे घे.
हां हां. बरं बरं. मग काही मारते गिरते?
नाही नाही नाही, मारले की वापस पैसे घे घ्यायचे.
बरं. आणि हे बैल मग हे लावला का दात कामाला?
हो हो, हे पण लावला.
हे चार दात आहे नाही का?
चार दात आहे.
हे कामाला लावला.
हो हो, पक्का जुतून देऊ, रुपया घेणार नाही.
बरं बरं. तिन्ही याची म्हणजे मारायची याची काही गॅरंटी?
गॅरंटी गॅरंटी देऊ.
मारणार नाही कोणताच?
नाही नाही नाही,
बरं. मग यस सिंगल याची काय किंमत होईल?
सिंगल याचे पासष्ट सांगायलो.
पासष्ट सांगायला नाही का?
हो, होईल.
व्यवहारात कमी जास्त होईल. आणि जोडीची?
जोडीचे एक वीस सांगायलो.
एक लाख वीस हजार.
हो,
बरं, एक लाख वीस हजार किंमत, सौद्यात कमी जास्त होईल नाही का?
ते पण सौद्यातली होईल. हो हो.
बरं ठीक आहे काका. मग एक दोन एक आपला मोबाईल नंबर सांगून द्या.
शहाण्णव झिरो चार शहात्तर बत्तीस सत्तर.
शहाण्णव झिरो चार शहात्तर बत्तीस सत्तर. ठीक आहे काका, धन्यवाद. हा
बोल ना, किंमत किंमत बोल ना.
दादा, नाव काय तुझं?
तन्वीर.
आणि हे गोरे मग दाती कसे आहे?
अवदान दोन, अवदान दोन,
अवधा दोन दात का? बरं, काय किंमत होती त्याची?
पन्नास.
पन्नास सांगायले का? बरं. हे समोरचे
हो.
अवदात अवदात अवदात.
दोन्ही आवतात का?
हो.
याची किंमत मग?
चार चाळीस
बैल पहा गेला.
पन्नास पन्नास.
देता गोर सहा पाहिजे.
पन्नास.
किंमत पन्नास सांगायले का? बरं. आणि हे समोरचं आपलंच आहे का हे?
हो.
हो, हे आपलं ते अवधात आहे.
आवतात का? त्याची किंमत आता वीस हजार.
त्याची वीस हजार.
हे जोडी आपल्या पुढे पुरे.
हो, आपले
हे जोडी मग
यांचे पंचावन्न.
दाती कशी आहे? दोन्ही आवतात का?
अवधात दोन दात होतो.
आवतात दोन दात नाही का? कामा किंमत लावले काय?
हो, हे लावलेले आहेत.
हां हां.
हे लावलेले.
आणि हे गोरं
हे गोरू लावलेले सहा दात आहे.
सहा दात आहे का? याची किंमत मग
याची किंमत सांगायला पंचवीस,
पंचवीस हजार. आणि या लहान्याची
नाही.
लहानाची सांगायलो अठरा हजार.
अठरा हजार. बरं. मोठी दावणच आपली नाही का, गोऱ्याचीच आहे सगळी.
हो हो, गोरे.
एकदा मोबाईल नंबर सांगून द्या मग.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर चौसष्ट एकवीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर चौसष्ट एकवीस. सगळे अवधा दोन दात गोरे आहे, फक्त एकच सहा दात नाही का?
हो हो.
ठीक आहे दादा.
दादा काय नाव म्हणलं आपलं?
संतोष राठोड, एरंडा.
गाव गाव एरंडा.
एरंडा.
बरं बरं. मग हे जे गाय आहे आपली, तर हे आता किती वेळ येतात गाय आहे?
हां, दुसऱ्या.
दुसऱ्या येतात नाही का?
हं.
आणि जणून किती दिवस झाले?
याला झाले ते तीन दिवस.
तीन दिवस झाले नाही का?
हो, गोरा आहे.
गोर आहे सोबत. आणि दूध काय मग आता काय निघते आता?
आता तू धर चार चार लिटर धर त्याचं. कसं म्हणजे कच्चंच.
अं, एक म्हणजे हां, कसं कसं दूध एका टाईमचं चार लिटर, दोन टाईमचं आठ लिटर नाही का?
हां, चार लिटर. हो.
बरं, काही मारते गिरते दूध काढते?
नाही नाही नाही, शांत.
शांत आहे एकदम. बरं, दुसऱ्या वेतातली गाय आहे नाही का?
दुसऱ्या होतात.
प्युअर गिरमध्ये.
प्युअर गिर.
बरं, काय किंमत सांगता मग गाईची?
हे साठ हजार सांगायला.
साठ हजार किंमत सांगायची नाही का?
हां, हो ते होते.
व्यवहारात कमी जास्त होते. दादा मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहासष्ट एक्क्याऐंशी अठरा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहासष्ट एक्क्याऐंशी अठरा. ठीक आहे दादा. दादा काय नाव म्हणले आपलं?
गोपाल माधव मळघणी.
बरं बरं. गाव कोणतं आहे?
मानसी.
बांसी नाही का? मग आपली जोडी आता दाती कशी आहे?
जाती आली.
दाती आली का? आणि काय किंमत किंमत काय सांगता?
एकचाळीस.
एक चाळीस का? काही मारते गिरते? बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावन्न एकतीस
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावन्न एकतीस बहात्तर. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा
का
की नाही कोणी काय फोन?
त्याला लाईव्ह करल होती.
हां हां.
मामा माय उभर.
दादा जोडी कशी आहे दाती आपली?
सहा सहा.
चार सहा.
हो.
कोणता आहे चार?
हे चार आहे ते सहा आहे.
अलीकडचा चार आहे, पलीकडचा सहा नाही का? बरं, कामाला मग कशा आहे?
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. बरं, काय मारते गिरते का?
नाही.
बरं, काय किंमत सांगता मग?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगता का? एक मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
ब्याऐंशी बासष्ट शहाऐंशी एकोणचाळीस एकोणसत्तर.
ब्याऐंशी बासष्ट शहाऐंशी एकोणचाळीस एकोणसत्तर. ठीक आहे दादा.
हा चकच ना तुझं. मग प्रफुल भाऊ कसे आहे दाती पोरी आपले?
अवधा अवधात अवधात.
आवतात आहे दोन्ही बी? काय कामा गिमा लावले काय?
हो, गाडीला लावलेले आहे.
गाडी लावली आहे का? बरं, काही मारत गिरत नाही ना?
नाही मारत.
भाऊ किंमत काय सांगता जोडीची?
या जोडीचे पन्नास सांगायला.
पन्नास हजार का? बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
त्र्याण्णव झिरो सात एकोणऐंशी त्र्याहत्तर पंचेचाळीस त्र्याहत्तर पंचेचाळीस.
त्र्याण्णव झिरो सात एकोणऐंशी बहात्तर त्र्याहत्तर पंचेचाळीस. बरं ठीक आहे. भाऊ हा कोणाचा आहे?
हे आपलंच आहे.
हो का? हे दाती कसं आहे?
हे चार दात आहे.
चार दात का? कामाला लावलेलं आहे का?
हो, कामाला चालू आहे.
बरं बरं, याची किंमत मग दादा?
याची किंमत तीस हजार.
तीस हजार. ठीक आहे. आणि हे जोडी दादा? जोडी साठ हजार किंमत का? दाती कशी आहे जोडी?
दोन हजार हजार.
दोन दात नाही का?
हो.
कामाला लावले काय?
हो.
कामाला लावलेले. साठ हजार किंमत. त्यासाठी मोबाईल नंबर दादा मग?
सत्तर नंबर ते नंबर.
बरं बरं ठीक आहे.
याची घ्या याची.
त्याची घेतली घेतली.
घेतले का?
दादा हे गोरस जोडी आहे का एकच आहे?
एकल का?
बरं, हे दाती कसं आहे मग हे?
हो दादा.
अवदात आहे का?
हो
कामाला लावले आहे काय?
हो, लावलेलं.
लावले नाही का?
हो.
काय किंमत होईल याची?
त्याचे सांगेल पंचवीस हजार.
पंचवीस का?
हो.
मग हे जोडी कशी आहे दाती?
ती दोन दात चार दात.
दोन दात चार दात.
हो.
कामाला सुरू आहे?
कामाला सुरू आहे.
बरं, काही मारते गिरते?
नाही.
जोडीची किंमत काय होईल मग दादा?
त्या जोडीची साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये का?
हो.
आणि हे या जोडी आहे नाही का हे?
त्या जोडी आहे.
याला हे जोड आहे नाही का?
हो.
हे दाती कशा जोडी मग हे?
त्याचे सहा सात आहे.
सहा सात दात. कामाला चांगली आहे का?
कामाला चांगले.
बरं, जोडीची किंमत काय होईल?
आणखी सांगायला
ऐंशी हजार नाही का? आणि हे दादा
हे एकलकाच आहे.
हे दाती कसं आहे?
ते आले दाती.
दाती आला का?
हो.
कामाला चांगला आहे का?
कामाला चांगला आहे.
काही मारते गिरते?
नाही.
याची किंमत काय होईल मग?
याचे अडतीस हजार.
अडतीस सांगायला नाही का? व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल किमती नाही का?
कमी जास्त होते, कमी जास्त होते.
बरं दादा, मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
नव्वद एकवीस एकावन्न तेवीस झिरो चार झिरो चार.
नव्वद एकवीस एकावन्न तेवीस झिरो चार. बरं, आपलं कुठं गाव कोणतं आहे?
मनसळ.
आणि बाकी दावण कुठं कुठं असते?
आपले इथंच धावून असते.
नाही नाही, ब बाजार
बजा, पिपरी, उमरखेड.
पिपरी उमरखेड नाही का? बरं बरं ठीक आहे दादा मग.
काय म्हणला?
ते नाही.
हो हो दादा, काय नाव आहे तुझं? बरं बरं, गाव कोणतं आहे?
गाजीपूर.
हा, जोडी आपली दाती आली का मग?
हो.
बरं, काही मारते गिरते?
नाही, काहीच नाही, बारक्या लेकराला मारत नाही.
हां, आणि काय किंमत होईल मग याची?
नव्वद.
नव्वद सांगायला नाही का?
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून एकदा.
त्र्याण्णव छप्पन पंचवीस सव्वीस तीस.
त्र्याण्णव त्र्याण्णव छप्पन पंचवीस सव्वीस तीस.
सव्वीस तीस. हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा किशोर भाऊ, आपल्या जोडीची किंमत काय?
पासष्ट.
पासष्ट का? आणि ह्या जोडीची?
ती जोडी नाही.
जोडी नाही का हे? हे बैल काय दाती आहे मग हे?
दाती आले शेलकर आहे.
हे आणि ते मागचं गोरं?
यावला.
अवदात. बरं, या शेलकरची किंमत काय?
पंचेचाळीस.
आणि त्या अवदातची?
बत्तीस.
बत्तीस का? बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगून दे दादा.
नव्वद एकवीस झिरो सहा पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्वद एकवीस झिरो सहा हां पंच्याहत्तर. नव्वद एकवीस झिरो सहा पंच्याहत्तर का? हे आपले किशोर भाऊचे नाही का?
भाऊचे आहे.
कुठे गेला ते?
त्याचे घेतले काही नाही आता.
नाही घेतलं. हा, जाऊ दे.
ते चार चार, एक चार दात आहे, एक दोन दात.
चार दोन नाही का?
तांबडं चार आहे, ते धामणं दोन आहे.
हां हां, बरं बरं, पाहतो आल्यावर मग त्याला.
पाच.
दादा, कोणत्या गावचे आहे बैल?
आरेगाव.
आरेगाव का? काय नाव आपलं?
चेतन रामराव राठोड.
बरं, मग हे दाती आले का बैल आता?
हो.
कामा गिमाल कसं काय?
आम्हाला एक नंबर आहे.
कामाला एक नंबर आहे नाही का? काही मारती गिरती का मग?
काहीच मारत नाही, लहान लेकराला सोडायला हवा, कोणालाही सोडायला हवा, काहीच नाही.
बरं, जोडीची किंमत काय होईल?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगायले, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावीस तीस चौतीस.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावीस तीस चौतीस. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
मामा, काय नाव आपलं?
संतोष गुलाब पवार.
गाव?
अरे गाव.
अरे गाव नाही का? जोडी आपली दातान कशी आहे?
दाती आता नेमके आले.
नेमकी आले का?
हो.
बरं, कामा गिमाल कशी आहे मग?
कामाला दोन्ही खांची लावून देऊ.
बरं, काही मारती करते का?
नाही नाही.
बरं, ठीक आहे. जोडीची किंमत काय सांगता मग? पासष्ट म्हणाले का? मोबाईल नंबर सांगून द्या.
पंच्याण्णव एकोणतीस झिरो सहा तेरा सत्तेचाळीस.
पंच्याण्णव एकोणतीस झिरो सहा त्रेसष्ट सत्तेचाळीस. ठीक आहे मामा, धन्यवाद. तर अशा प्रकारे या ठिकाणी काही बैलांचे अ, कामाला कशा आहे ते लावून पाहिलं जात आहे. अशा प्रकारचा बाजार आजचा भरलेला होता. हं, जोड्या थोड्या कमीच होत्या आज बाजारमध्ये, नाही तर मागच्या बाजारात अ, बैल असे मधात गॅप कुठंच नव्हता, पूर्ण बॅग बाजार पॅक भरलेला होता. असो, आपण प्रयत्न केला जास्तीत जास्त जोड्या दाखवण्याचा, तरी कास्तकाराच्या जेवढ्या जोड्या आपल्याला भेटल्या तेवढ्या या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. ठीक आहे.